माननीय श्री श्यामकुमारजी बर्वे साहेब, नवनिर्वाचित खासदार रामटेक लोकसभा यांचं आगमन झालेलं आहे. माननीय श्री सुनील बाबूजी केदार साहेब, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य यांचं सुद्धा स्वागत झालेलं आहे. दीप प्रज्वलन आणि फोटोला माल्यार्पणाचा कार्यक्रम सुरू आहे आणि अवघ्या काही क्षणामध्येच या सत्कार समारंभाला सुरुवात होत आहे. या कार्यक्रमाचे आयोजन मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट व महाविकास आघाडी टाकळघाट, त्याचप्रकारे परमपूज्य परमात्मा एक सेवक परिवार व गावकरी मंडळी टाकळघाट यांच्यातर्फे हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम शिंगारे सभागृह येथे आयोजित केलेला आहे. नवनिर्वाचित खासदार रामटेक लोकसभा.
सुनील भाऊ, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेले नवनिर्वाचित खासदार आमचे मोठे बंधू आदरणीय बबलू भाऊ, मंचावर उपस्थित असणारे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू सन्माननीय प्रवीण भाऊ कुंटे साहेब, मंचावर उपस्थित असणारे आमचे सन्माननीय आमदार प्रकाश भाऊ गजभिये, आमचे हिंगणा तालुक्याचे नेते, आमचे मार्गदर्शक आणि या भागाचे आपल्या हिंगणा विधानसभेचे माजी आमदार आदरणीय घोडमारे साहेब, मंचावर उपस्थित असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा सन्माननीय कुंदाताई, मंचावर उपस्थित असणाऱ्या आमच्या तालुक्याच्या सभापती सन्माननीय सुषमाताई, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असणारे आमचे जिल्हा परिषदेचे सदस्य सन्माननीय दिनेश भाऊ बंग साहेब, मंचावर उपस्थित असणाऱ्या आमच्या जिल्हा परिषदेच्या सदस्या सन्माननीय वृंदाताई, आमचे जिल्हा परिषदेचे सदस्य सन्माननीय संजू भाऊ, मंचावर उपस्थित असणाऱ्या या गावच्या सरपंचा ज्यांनी अतिशय सुंदर असं भाषण दिलं आणि लोकसभेच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी काय काय कष्ट घेतले त्याची एकदा त्यांनी आपल्या भाषणातून जी उजळणी केली आणि खरंच एक मिनिटासाठी सगळं आठवून गेलं की कशा पद्धतीनं सकाळी 4 वाजतापासून तर रात्री बूथ पॅक होऊन आणि पेट्या पॅक होऊन गावाच्या बाहेर निघतपर्यंतचा पूर्ण इतिहास आठवून गेला. अशा आमच्या सन्माननीय सरपंच शारदाताई, मंचावर उपस्थित असणारे पंचायत समितीचे सदस्य सन्माननीय सुनील भाऊ, आमचे सदस्य सन्माननीय राजेंद्र भाऊ, सन्माननीय अनुसयाताई सोनवाने, मंचावर उपस्थित असणारे आमचे मिथिलेश दादा, रामदास भाऊ आणि सर्व आमच्या विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाश भाऊ आणि सर्व मंचावर उपस्थित असणारे सर्व सर्व मान्यवर मंडळी, समोर बसलेले नागपूर तालुक्याचे माजी उपसभापती सन्माननीय संजू भाऊ, आमच्या तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय योगेश दादा, आमचे मोठे बंधू सन्माननीय प्रवीण भाऊ आणि सर्व या कार्यक्रमाला उपस्थित असलेले गावागावातून आलेले सर्व सन्माननीय सरपंच, सन्माननीय उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय सदस्य, सर्व महाविकास आघाडीचे तोलामोलाचे कार्यकर्तागण. खऱ्या अर्थाने मागच्याच वेळेला हा सत्काराचा कार्यक्रम टाकळघाटमध्ये आयोजित केला होता, पण ज्या दिवशी कार्यक्रम आयोजित केला त्या दिवशीच अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे हा कार्यक्रम रद्द करण्यात आला. कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित झालेले आमचे नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय बंग साहेब सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सुद्धा टाकळघाटवासी यांच्या वतीने मी शब्दसुमनांनी स्वागत करते. कार्यक्रमाला आणि हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आज इथे आयोजित झाला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपणाला एक सांगू इच्छेन की ज्या वेळेला निवडणुका होत्या त्या निवडणुका आदरणीय सुनील भाऊंनी त्यांच्या नेतृत्वात आपल्या सगळ्यांना सांगेल त्या पद्धतीने काम करण्यासाठी टास्क दिले होते. त्यांनी त्यावेळेला आम्हाला सांगितलं होतं का प्रत्येकाला जी जबाबदारी दिली ती जबाबदारी त्यांनी पार पाडायची आहे. आणि ही पहिली निवडणूक मी अशी पाहिली की मी ज्या वेळपासून राजकारणामध्ये सक्रिय आहे त्यावेळपासून ही चौथी पाचवी लोकसभेची निवडणूक आहे आणि मी ही निवडणूक म्हणजे अशा पद्धतीनं पाहिली की या वेळेला कोणत्याही गावातल्या, मी आपल्या हिंगणा तालुक्याचं सांगेन भाऊ की एकाही गावामध्ये अशी अपेक्षा कुणालाच नव्हती की उमेदवार आमच्यापर्यंत आला पाहिजे, उमेदवार आमच्यासोबत बोलला पाहिजे आणि आम्हाला उमेदवाराकडून काहीतरी मिळालं पाहिजे, अशी कुठलीच अपेक्षा कोणत्याही सामान्य कार्यकर्त्याला नव्हती, कोणत्याही नेत्याला नव्हती. आणि ही निवडणूक खऱ्या अर्थाने उमेदवाराची नव्हती, आपल्या नेत्यांची नव्हती, तर ही निवडणूक होती सामान्य जनतेची. आणि त्यांनी आपली निवडणूक डोक्यावर घेतल्यामुळे खऱ्या अर्थाने आज इथे महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा आदरणीय बबलू भाऊचा विजय होऊ शकला. आणि खरोखर आपल्या हिंगणा विधानसभेवर तर आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छेन आवर्जून की ज्या वेळेला निवडणूक लागली त्यावेळेला सगळे नेते आम्हाला विचारत होते, प्रमुख लोकांना, की हिंगणा विधानसभा खूप मागे आहे, तुम्ही हिंगणा विधानसभा बरोबरीत तरी ठेवू शकाल का? म्हणजे सुनील भाऊने सुद्धा हा प्रश्न मला इलेक्शनच्या दिवशी सुद्धा विचारला सकाळी का उज्ज्वला हिंगणा विधानसभा समान राहील का, कमीत कमी समान तरी राहिली पाहिजे आपण, कारण खूप मागे होतो. परंतु खरोखर हिंगणा विधानसभेतल्या लोकांचे मनपूर्वक आभार मानते, तुमचे म्हणजे इतके अभिनंदन आणि करावं तेवढं कौतुक की तुम्ही आपण सगळ्यांनी मिळून, तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी, आम्ही सगळ्यांनी आपण मिळून हिंगणा विधानसभा नंबर 1 वर ठेवली. तालुक्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये सहाही म्हणजे दोन्ही ठिकाणपेक्षा किंवा सहाही विधानसभेमध्ये हिंगणा तालुका हा नंबर 1च्या लीडवर आहे. आणि याच माध्यमातून मी आज या प्रसंगी खासदार साहेबांना विनंती करणार आहे की जेव्हा जेव्हा निधीचा वाटप होईल तर त्यावेळेला जशी जशी लीड मिळाली आहे नंबर प्रमाणे हिंगणा, मग हिंगण्यानंतर 2 नंबरवर जे आहे, 3 नंबरवर, 4 नंबर कामठी, सावनेर, मग त्यानंतर जे जे गावं लागतील काटोल, कळमेश्वर, पारशिवनी सगळे जे लागतील त्याप्रमाणेच आम्हाला निधीचा वाटप सुद्धा करावा लागेल. नंबर 1 वर भाऊ आम्हाला हिंगणा तालुक्याला तुम्हाला निधी द्यावा लागेल, हिंगणा विधानसभेला तुम्हाला निधी द्यावा लागेल. आज आपल्या इथे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र बंदचं कालपासून आपण सगळे मोबाईलवर वाचतोय की महाविकास आघाडीतर्फे आज महाविकास आघाडीतर्फे आज बंद, महाराष्ट्र बंद पुकारण्यात आलेला होता. पण कुठेतरी माननीय न्यायालयाच्या आदेशाचा सन्मान करून आपल्या सर्व नेत्यांनी महाराष्ट्र बंद हा टाळला. परंतु बदलापूरमध्ये जी घटना झाली त्या घटनेचा निषेध म्हणून आज काळ्या फिती बांधून आपण सगळ्यांनी त्याचा निषेध नोंदविला. हिंगणा तालुक्यात सुद्धा बऱ्याच ठिकाणी तशा पद्धतीचा निषेध नोंदविण्यात आलेला आहे. हे जे सरकार आहे महाविकास आघाडी, महायुतीचं जे सरकार आहे, हे सरकार हे कुणाचंच सरकार नाही. आज ते ना शेतकऱ्यांना समाधानी करू शकत, ना माझ्या महिलांना समाधानी करू शकत. परिस्थिती एवढी खराब.
आहे की आपले जे माजी मुख्यमंत्री होते आणि आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री आहे फडणवीस साहेब, हे ज्या वेळेला महाविकास आघाडीच्या किंवा काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये ज्या वेळेला कधी असा महिलांसोबत अन्याय अत्याचार होत होता तेव्हा रस्त्यावर उतरत होते आणि सरकारला मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारच्या मागण्या ते आंदोलनाच्या माध्यमातून करत होते. पण नुकतीच बदलापूरमध्ये काही दिवसापूर्वी जी घटना घडली त्या घटनेचा निषेध म्हणून आज त्यांनी खरोखर एक जबाबदारी म्हणून मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता. हे सरकार कुणाचंच नाही, हे सरकार आहे फक्त शेटजींचं आणि भटजींचं, मुठभर लोकांचं हे सरकार आहे. आज कधी नव्हे तो शेतकरी सुद्धा या सरकारच्या हातावर संपावर गेला. देशाच्या इतिहासात कधीतरी आपण ऐकलं होतं का की शेतकरी संपावर जातो म्हणून, पण या सरकारच्या हातावर शेतकरी सुद्धा संपावर गेला. त्या शेतकऱ्यांना अश्रुधूर उडवून, पाण्याचे फवारे उडवून त्यांना त्यांचा आंदोलन मागे घेण्यास या सरकारनं भाग पाडलं. बेरोजगारी वाढली, माझ्या महिला सुखी नाही. आज खूप एका योजनेचा घवघवा चालू आहे, लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण. आणि या लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी या लाडक्या भाच्यांवर जो अन्याय होऊन राहिला, या चिमुकल्यांवर जो अन्याय होऊन राहिला, त्यावर एकही शब्द बोलायला हे सरकार तयार नाही. असं तर खूप गोष्टी या सरकार करत असते की चाय पे चर्चा, मन की बात. मग माझ्या महिलेच्या मन की बात जर हे सरकार नाही समजू शकत तर मग तुम्ही कोणाच्या मन की बात करता, मग तुम्ही चाय पे चर्चा कोणासोबत करता आणि कशासाठी करता, असा प्रश्न सुद्धा आज आमच्या सगळ्या महिला भगिनींना उपस्थित करावासा वाटतो. हे सरकार अशा पद्धतीचं सरकार आहे की वापरा आणि फेका. म्हणजे आता निवडणुका तोंडावर आलेल्या आहे, विधानसभेच्या निवडणुका येणाऱ्या काळामध्ये आहे, यांची ती लाडकी बहीणची योजना सुरू आहे. माझी या कार्यक्रमाच्या माध्यमातून सरकारला एक मला प्रश्न विचारायचा आहे की आम्हाला 1500 रुपये महिन्याला देऊन, आम्हाला 1500 रुपये महिन्याला देऊन तुम्ही आम्हाला काय म्हणजे हे देताय का, लाच दिल्यासारखं करताय की आम्ही तुम्हाला 1500 रुपये देतो आणि तुम्ही आम्हाला मतदान करा. पण या सरकारला मी सांगू इच्छेन, आमचं लग्न झालंय, आम्हाला आमचे पती आहे आणि जेव्हापासून लग्न झालं, पुन्हा इथे बसलेल्या भगिनींना कुणाच्या लग्नाला 10 वर्ष झाले असेल, कुणाच्या 15 झाले असेल, कुणाच्या 20 झाले असेल आणि त्याहीपेक्षा जास्त वर्ष झाले असेल. आम्हाला आमच्या नवऱ्याचाच पैसा इतके दिवस झाले आम्ही घेऊन राहिलो, काढून राहिलो, घेऊन राहिलो, काढून राहिलो, लपवून ठेवून राहिलो. तर आम्हाला अजूनपर्यंत असं वाटतं की आमचं मन अजूनपर्यंत शांत झालं नाही, तर तुमच्या 1500 रुपयांनी आमचं काय होणार आहे? त्यामुळे आम्हाला तुमची लाडकी बहीण ही योजना नको, आम्हाला फक्त सुरक्षित जगू द्या. आमच्या मुली ज्या शाळा कॉलेजात जातात, आमच्या मुली ज्या शाळांमध्ये जातात तिथे ती मुलगी आमची सुरक्षित राहू द्या, एवढंच या प्रसंगी या सरकारला या माध्यमातून विनंती करेल. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका आहे त्यामध्ये जसं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण एकजुटीने सगळे राहिलो आणि एकजुटीने उमेदवाराचा प्रचार प्रसार केला आणि कुठेतरी एक जिद्द मनाला लागली होती. साहेब, काही दिवसांपूर्वी घोडमारे साहेब, बंगसाहेब आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण कलेक्टर साहेबांना आणि आमच्या इथे तहसीलदार साहेबांना बोगस वोटिंगचं निवेदन दिलं. आमच्या इथे मोठ्या प्रमाणात डुप्लिकेट वोटिंग आहे, बोगस वोटिंग सुद्धा आहे. आणि काल एक व्हिडिओ आम्ही आमच्या या भागाच्या लोकप्रतिनिधीचा, इथल्या आमदारांचा एक व्हिडिओ आम्ही मोबाईलवर बघितला. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की महाविकास आघाडीच्या लोकांना बोगस वोटिंग म्हणजे काय हे समजत नाही का? आता मला एक सांगा भाऊ, वर्धेतले वोटिंग तुम्ही नागपूर जिल्ह्यात टाकाल, नागपूर हिंगणा विधानसभेत जर तुम्ही वर्धेतले वोटिंग टाकाल तर हे वोटिंग बोगस नाही का? त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं, त्यामध्ये त्यांनी बऱ्याच लोकांचे नावं घेतले, पण त्यामध्ये त्यांनी स्पेशली घोडमारे साहेबांचं नाव घेतलं की घोडमारे साहेब हे नागपूरला राहतात. हो राहतात ना, पण घोडमारे साहेब हे मोठ्या प्रमाणात जास्त दिवस टाकळघाटमध्ये राहतात आणि त्यांचं नागपूरच्या यादीत वोटिंग नाही हे आमचे आमदार विसरले. त्यांनी अजून बऱ्याच लोकांचे नावं घेतले, परंतु त्या आमदार साहेबांना हे कळत नाही. ते चिडले, ते म्हणतात की आपल्याला कळत नाही की बोगस वोटिंग काय आहे. प्रत्येक 19,691 लोकांचे डबल नावं आपल्या हिंगणा विधानसभेच्या यादीत आहे. मग डबल डबल नावं असणं म्हणजे हे काय? जसं माझं नाव हिंगण्यातही आहे, एक वेगळा URC number, माझं नाव सावंगीतही आहे, एक वेगळा URC number, मग हे बोगस वोटिंग नाही का? आणि तेच आपल्याला पुन्हा सांगतात, त्यांचाच धर्म आहे हा बीजेपीचा, खोटं बोला पण रेटून बोला. परंतु ते मोठ्या तावातावाने आता इथं सोशल मीडियावर हे करत आहे. म्हणून या माध्यमातूनही लोकांना माझी विनंती आहे, मतदारांना माझी विनंती आहे का त्यांच्या कोणत्याही आश्वासनाला बळी पडू नका आणि महिलांनी तर बिलकुलच नाही, कारण आपल्या महिलांची काय परिस्थिती केली हे तुमच्या आमच्या सगळ्यांना माहिती आहे. नुसतं 1500 रुपये देऊन भागणार नाही. जर त्यांना खरंच आपल्या लोकांना सुखी करायचं आहे ना, आमच्या महिलांचा त्यांना एवढा जिव्हाळा कळवळा आहे, तर त्यांनी आपलं सिलेंडर स्वस्त केलं पाहिजे, त्यांनी पेट्रोल डिझेलचे भाव उतरवले पाहिजे. आपले मुलं पोटाला चिमटा घेऊन वेळ प्रसंगी आपण स्वतः सगळ्या गोष्टीच्या उणीवा भागवून आपल्या पोरांना शिकवतो, आपल्या पोरींना शिकवतो आणि शिकल्यानंतर ते पोरं आणि पोरी आपले बेरोजगार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे 2 MIDC आहे, हिंगणा MIDC आणि बुट्टीबोरी MIDC, त्यामधल्या कंपन्या त्यांनी सुरू केल्या पाहिजे. आपल्या बेरोजगार युवक युवतींना नोकऱ्या त्यांनी दिल्या पाहिजे. आमच्या शेतकऱ्याला त्यांचे 5000 रुपये नको, आमच्या शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या मालाला त्यांनी ज्या वेळेला 2014ला त्यांनी शब्द दिला होता की हमी भावापेक्षा दुप्पट किंमत आम्ही तुमच्या मालाला देऊ, तर त्या मालाला ती किंमत दिली पाहिजे. आम्हाला 1500 रुपये नको, आम्हाला भीक नको, पण आमच्या रोजच्या जीवनात जगताना या इलेक्ट्रिसिटीचा जो आम्ही वापर करतो, 30% वीज दर वाढले. मध्यंतरी भाऊ आम्ही आंदोलन सुद्धा घेतलं होतं आणि त्यांनी तुर्तास त्या प्रकरणाला म्हणजे त्या स्मार्ट मीटरला स्थगिती दिलेली आहे, परंतु 30% वीज बिल वाढलं. ज्याच्या घरात 500 ते 700 रुपये इलेक्ट्रिक बिल येत होतं त्याच्या घरात 1800 2000 पर्यंत इलेक्ट्रिक बिल येत आहे. आणि या सगळ्या गोष्टी जर सरकारने कमी केल्या तर यांना या अशा फसव्या योजनांचा, लाडकी बहीण लाडका भाऊ या योजनांचा वापर करण्याची गरज पडणार नाही. आणि जर आपल्याला या सरकारला जागेवर आणायचं आहे तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला महाविकास आघाडीचं काम करायचं आहे, महाविकास आघाडीचं सरकार आपल्याला राज्यात आणायचं आहे. आणि हा महाराष्ट्र या आधीही कधी दिल्ली पुढे झुकला नाही आणि आता सुद्धा या महाराष्ट्राला तुमच्या आमच्या सगळ्यांना दिल्ली पुढे झुकू द्यायचं नाहीये, हेच आजच्या प्रसंगी आपल्याला सांगू इच्छेन. पुनश्च एकदा बबलू भाऊंचं खूप खूप स्वागत करते, त्यांचा सत्कार करते आणि निश्चितपणे त्यांनी आमच्या हिंगण्याला नंबर 1 वर ठेवून निधी द्यावा ही विनंती करते. एवढंच बोलते आणि माझे 2 शब्द संपविते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.